आत्ता आपल्यासोबत अ, जे नथूभाऊ भेगडे पाटील शाळेचे जे माजी विद्यार्थी आहेत ते सुद्धा आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात आपण जाणून घेऊया. अ, सर नमस्कार. आता आपण वर्गमित्रच आहोत, परंतु एक अ, चांगले एक बाबा कुठेतरी शिकवण दिलेली आहे आपल्या शाळेंनी, आपण काय आठवणी सांगाल?
नमस्कार. माझी शाळा म्हणजे मी ज्या शाळेत शिकलो ती कौलारू शाळा आहे. तिची आठवण म्हणजे ती आता अस्तित्वात नाही आहे. तिथं त्या त्या रोडने जाताना तिच्या खूप कमी जाणवती. ती आठवण कुठून तरी भरून निघावी म्हणून हा जो संकल्प आम्ही केलेला आहे आमच्या सातवीच्या बॅचने की ह्या ज्या माझ्या मराठी शाळेच्या किंवा माझ्या थोर समाजसेवक नथूभाऊ बाबूराव भेगडे पाटील शाळा क्रमांक दोन ह्या शाळेच्या आठवणी कुठेतरी जाग्या राहिल्या पाहिजेत, त्यासाठी हा उपक्रम आम्ही केला. आणि त्यात पुन्हा एकदा आमचे जे जुने वर्गमित्र आहेत त्यांना एकत्र करून आणि आमच्या शिक्षकांना म्हणजे जे त्यावेळेस आम्हाला शिक शिकवायला होते Bunke sir, Manebai, Mane sir, Kingle sir, त्यानंतर Bhosale sir, Alhat sir, Chande sir, Jadhav sir यांना एकत्र आणून आम्ही हा जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला.
एखादी आठवण सांगू शकाल का आपण ज्यावेळेस आता शाळेतली, त्यावेळेस म्हणजे शिक्षकाबद्दल म्हणा किंवा शाळेबद्दल म्हणा?
शाळा शाळेबद्दल म्हणाल तर एकमेव अशी शाळा होती की जी ज्या शाळेच्या ग्राउंडवर आम्ही गॅदरिंग जे आता आहे स्नेहसंमेलन ते सगळ्या शाळा मिळून एकत्र साजरा करायचो.
सव्वीस जानेवारी वेळेस.
सव्वीस जानेवारीला व्हायचं. सव्वीस जानेवारी आली की त्या दिवसाची आम्हाला गॅदरिंगसाठी आठवण होती आणि तो जो मेळावा असावा असायचा की जो अफाट गर्दी असायची, सगळं गाव आमचं स्नेहसंमेलन पाहण्यास तिथं उपस्थित असायचं. तसे पुन्हा होणे नाही. हे शाळेबद्दल, शिक्षकांबद्दल सांगायचं तर असे शिक्षक होणे नाही, कारण ह्या शिक्षकांनी जी मुलं घडवली ती आज मोठमोठ्या क्षेत्रात, मोठमोठ्या ठिकाणी, मोठमोठ्या क्षेत्रात, मोठमोठ्या पदांवर काम करत आहे. त्यासाठी त्यांचाही कुठंतरी मनापासून सन्मान व्हावा यासाठी धडपड.